या कथेतील पात्र, स्थळ आणि घटना पूर्णपणे काल्पनिक आहेत. याचा कोणत्याही व्यक्तीशी किंवा घटनेशी काहीही संबंध नाही. कथेचा मूळ हेतू हा फक्त मनोरंजन असल्यामुळे कोणीही कथेचा वास्तवाशी संबंध जोडू नये. जर एखाद्या व्यक्तीशी किंवा घटनेशी संबंध आला तर तो केवळ योगायोग समजावा. कथा पाणभूत, लेखिका वाचक स्वर सुजाता PANKAJ PATIL. भाग 4. अंथरुणावर अंग टाकत मी मोबाईल पुन्हा चालू केला आणि त्यानंतर जे मी पाहिलं त्याने माझं डोकं भणाणू लागलं. त्यावर रक्त पडलेलं होतं. म्हणजे मगाशी जे काही झालं ते स्वप्न नव्हतं, माझा भास नव्हता, ते खरंच घडलं होतं. मी पटकन माझ्या हाताने ते रक्त पुसलं आणि हात ओढणीला पुसला. मोबाईल स्क्रीनवर मानसीच्या कुटुंबाचा फोटो होता. मोबाईल छातीजवळ घेऊन मीही झोपण्याचा प्रयत्न करू लागले. डोळे मिटताच डाव्या डोळ्यातून एक अश्रू माझ्या गालावरून ओघळला. तसं माझ्या आजूबाजूने एक हवेचा झोत स्पर्श करून गेला, ज्याने माझे पूर्ण शरीर थंडावले. चादर डोक्यावर घेऊन मी अंथरुणात गुडूप झाले आणि निद्रेची वाट पाहू लागले. डोळे मिटलेले होते आणि आठवणी झरझर डोळ्यासमोरून जाऊ लागल्या. मी 3 वर्ष मागे गेले होते. महाविद्यालयात झालेल्या हिंदी कविता स्पर्धेत पूर्ण कॉलेजमध्ये मला प्रथम पारितोषिक मिळाले होते. माझ्या वर्ग शिक्षिका सौ आशालता राजाराम कानडे मॅडम माझ्या लेखनाने खूप प्रभावित झाल्या होत्या. त्यांनी लगोलग माझं नाव आंतरमहाविद्यालयीन हिंदी कविता प्रतियोगितेत देऊन टाकलं. आमच्या महाविद्यालयाचे प्रतिनिधित्व मी करणार होते. एका बाजूला मनात भीती आणि खुशी दोन्ही होते. मनात येत होतं की एवढी मोठी जबाबदारी मी कशी पूर्णत्वास नेणार, आणि दुसरीकडे स्वतःच्या कॉलेजतर्फे भाग घेणं हेही माझ्यासाठी अभिमानास्पद होतं. तयारीसाठी 10 दिवस देण्यात आले होते. कवितेचा विषय प्रेम, देशभक्ती, मैत्री, आयुष्य किंवा जीवन असे होते. आजचा 9वा दिवस माझी कविता तयार होती. खूप वेळा वाचून मग ती मी वर्गशिक्षिकांना सुपूर्द केली. त्यांनी माझ्याच समोर ती वाचून काढली. मी त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव टिपत होते. कधी त्या ओठांच्या कोपऱ्यातून हसत होत्या तर कधी चेहरा गंभीर करत होत्या. पूर्ण वाचून त्यांनी मानेनेच समाधानाची पावती देऊन टाकली. मग मलाही बरे वाटले. मी मराठीतही लिखाण करीत असे, कविता, कथा, चारोळ्या आणि बरंच काही. आणि हिंदीतील गझल हा प्रकार माझ्या मनाच्या फार जवळचा होता. त्यामुळे या स्पर्धेसाठी देखील मी एक गझलच लिहिली होती. मी विषय निवडला होता आयुष्य, अर्थात जिंदगी.
स्पर्धेचा दिवस उजाडला. स्पर्धेचा हॉल मुलामुलींनी खचाखच भरला होता. स्टेजवर जवळजवळ 10 परीक्षक बसले होते. सगळ्या स्पर्धकांच्या कविता एका बॉक्समध्ये गोळा केल्या गेल्या. निर्णयासाठी 2 तासांचा अवधी घेण्यात आला. सगळ्या कवितांमधून 3 उत्कृष्ट कविता निवडल्या गेल्या. ज्या 3 कविता निवडल्या होत्या त्या तिघांनी स्वतःच्या कवितेचे वाचन स्वतः करायचे होते. सगळे स्पर्धक आपापल्या खुर्चीवर बसून निर्णयाची वाट पाहत होते. कोणी बाजूच्या सोबत गप्पा मारत होते, कुणी गंभीर चेहऱ्याने बसले होते, काही हाताची घडी घालून पाय हलवत बसले होते. मी मात्र शांत होते, पण मनात विचारांचं काहूर माजलं होतं. परीक्षकांपैकी एकाने माईकवरून बोलण्यास सुरुवात केली. तसं हॉलमध्ये शांतता पसरली. सगळेच कान देऊन ऐकू लागले. परीक्षक म्हणाल्या, विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आजच्या स्पर्धेत सहभागी झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे मनःपूर्वक आभार आणि अभिनंदन. ही स्पर्धा तुमची गुणवत्ता तसेच भाषेवरचे प्रभुत्व तपासण्यासाठी घेण्यात आली. किती चांगल्या प्रकारे तुम्ही तुमचे विचार मांडू शकता आणि तुमच्या वैचारिक सीमेचा अंत कुठपर्यंत आहे हे या स्पर्धेतून समजले. सगळ्यांनी आपापल्या परीने खूप चांगले लिखाण केले. तुमचे व तुमचे शिक्षक ज्यांनी तुम्हाला मार्गदर्शन केले त्यांचेही कौतुक. तर आता ती वेळ आली आहे ज्यात प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक देण्यात येईल. खरं तर प्रथम स्थानावरील कविता सर्वोत्तम ठरली. 60 कवितांमधून निवडलेल्या 3 कविता नक्कीच सगळ्यांनाही त्याच दर्जाच्या वाटतील. यासाठी निवडलेल्या प्रत्येक स्पर्धकाने स्वतः येऊन कविता ऐकवावी. पहिलं नाव तृतीय पारितोषिकाचं असेल, मग दुसरं द्वितीय आणि सर्वात शेवटी पहिल्या पारितोषिकाची कविता ऐकली जाईल. आणि तृतीय पारितोषिकाचे नाव. हे ऐकताच माझे मन सुन्न आणि रिकामे झाले होते. घसा सुकला होता. मी डोळे मिटले होते आणि नाव जाहीर झाले. मानसी, KR college. टाळ्यांचा कडकडाट झाला. मी ज्या रांगेत बसले होते त्याच्या पुढच्या रांगेतून एक मुलगी ओढणी सावरत उठली आणि स्टेजकडे जाऊ लागली. स्टेजवर चढली. परीक्षकांकडून प्रमाणपत्र आणि विजयचिन्ह घेऊन माईकजवळ येऊन उभी राहिली. तिने हातातील प्रमाणपत्र आणि विजयचिन्ह यावर एक नजर टाकली आणि पुढे बोलायला सुरुवात केली. ती म्हणाली, सगळे परीक्षक, माझे वर्गशिक्षक आणि स्पर्धक मित्रमैत्रिणींना माझा नमस्कार. या स्पर्धेचे तृतीय पारितोषिक माझ्या कॉलेजच्या नावे करताना मला फारच आनंद होत आहे. तिचा आत्मविश्वास पाहण्यासारखा होता. ती बोलताना स्पष्ट आणि खणखणीत बोलत होती. ती पुढे म्हणाली, मी लिहिलेली गझल कारवा यादो का. सगळ्यांचे आभार मानून तिने कविता वाचण्यास सुरुवात केली.
तेरी यादों का कारवां रात भर चलता रहा, तेरी यादों का हजारवा चांद भी ढलता रहा. बरस गई ओस की बूंदे पिघल कर मिट्टी की आगोश में, जमी जमी का जर्रा जर्रा रात भर महकता रहा, तेरी यादों का हजारवा चांद भी ढलता रहा. जमी की खुशबू चुराई पेड़ों की जड़ों ने, तब खिले गुल गुलशन में, गुलों से मिलकर मेरा आंचल भी महकता रहा, तेरी यादों का हजारवा चांद भी ढलता रहा. गझल वाचून झाल्यावर ती सगळ्यांना हात जोडून खाली उतरली आणि स्वतःच्या जागेवर येऊन बसली. परीक्षक पुन्हा माईकजवळ आले आणि मानसीचं कौतुक करू लागले. पुढे त्या म्हणाल्या, आता वेळ आहे द्वितीय पारितोषिक जाहीर करण्याची आणि ते नाव आहे. असं त्या म्हणतात सगळी मुलं ओरडू लागली, आपापल्या कॉलेजचं नाव घेऊ लागली. मी मात्र मानसीच्या गझलचा विचार करत होते. तिने किती सुंदर कल्पना केली होती. पहाटेचे दवबिंदू माती शोषून घेते आणि सुवासित होऊन जाते आणि मातीतला तोच सुगंध झाडातून फुलांपर्यंत जातो आणि फुलं सुवासित होतात. वा! तसंच आठवणींचा हजारवा चंद्र म्हणजे किती रात्री आठवणीत काढल्या. वा, फारच छान. मी मनातच तिची स्तुती करत असताना मागून पुढून ओरडण्याचे आवाज येऊ लागले. माझ्या बाजूलाच कॉलेजमधली एक मुलगी बसली होती. ती मला हलवून म्हणाली, सारिका कुठे लक्ष आहे? तुझं नाव घेतात, जा लवकर उठ. मला काहीच विचार करण्याचा वेळ मिळाला नाही. मी उठले. परीक्षक ओरडत होते, द्वितीय पारितोषिक सारिका, प्रगती कॉलेज. मी घाईघाईत स्टेजवर चढले, बक्षीस हातात घेतले आणि अंगावर शहारा आला. माझ्यासाठी ती वेळ खूपच अभिमानास्पद होती. मी प्रेमाने विजय चिन्हाला पाहून माझी कविता म्हणजेच माझी गझल वाचायला सुरुवात केली. माझ्या कवितेचे शीर्षक जिंदगी. बहुत से लोगों ने लिखा है तुझ पर ए जिंदगी, कोशिश कर चुके हैं बहुत तुझको समझने की. जितना तुझको जीते गए ए जिंदगी, फिर सोचा क्या जरूरत है उलझने की. चाहा कातिब बनकर लिखूं खुद की किताबें जिंदगी, पर उम्र ही कितनी इस जिस्म की, फिर सोचा क्या जरूरत है उलझने की. फर्क है एक मात्रा का जहर और जहीर में, मिले गर जहीर पक्की है तरक्की, फिर सोचा क्या जरूरत है उलझने की. मिले दोस्त ऐसा जिसे कद्र हो, जो बने खुर्शीद जिंदगी का, तो क्या जरूरत है फिक्र की, फिर सोचा क्या जरूरत है उलझने की.
माझी कविता वाचून मी वर पाहिले. सगळेजण टाळ्या वाजवत होते आणि एक नजर मी कोपऱ्यात उभ्या असलेल्या माझ्या वर्गशिक्षिका आशालता मॅडम यांकडे वळवली. त्या आम्हाला मराठी शिकवायच्या, पण आयुष्याचे धडेसुद्धा त्यांनीच दिले. कॉलेजमधील मुलांवर त्या फार प्रेम करायच्या. त्या दिसायला साधारणच होत्या, पण त्यांचं व्यक्तिमत्व कुणालाही प्रभावित करून जायचं. जेव्हा त्या बोलायला सुरू करायच्या, मला त्यांचं बोलणं फारच आवडत असे. त्यांचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता. त्यांनी त्यांच्या नजरेनेच मला शाबासकी दिली. मी खुश होऊन खाली उतरले. जरी दुसरं पारितोषिक मला मिळालं असलं तरी मला उत्सुकता पहिल्या पारितोषिकाची मानकरी ठरलेल्या कवितेची होती. परीक्षक म्हणाल्या, आजच्या आंतरमहाविद्यालयीन हिंदी कविता स्पर्धेचं पहिलं विजयचिन्ह मिळत आहे गुरुकुल कॉलेजच्या परवेजला. सगळ्यांनी त्याचं टाळ्या वाजवून स्वागत करा. मी आसपास पाहू लागले की कोण आहे हा परवेज. डाव्या बाजूने पाचव्या रांगेतून एक उंच मुलगा उभा राहिला. त्याचे मित्र जल्लोष करत होते. परवेज स्टेजच्या दिशेने जाऊ लागला. पांढरा कुर्ता घातलेला तो मुलगा स्टेजवर जाऊन उभा राहिला. खाली वाकून त्याने पहिल्या क्रमांकाचं विजय चिन्ह हातात घेतलं. एका हातात विजय चिन्ह आणि दुसऱ्या हाताने आदाब करून त्याने विजय चिन्ह वक्तृत्व फलकावर ठेवले. दोन्ही हात जोडून त्याने नमस्कार केला आणि तो मराठीतच बोलू लागला. माझ्या कवितेचे नाव किसी जवान के घर कुछ चुडिया टूटी. त्याचा आवाज त्याच्या रुपेला साजेसा होता आणि तो पुढे वाचू लागला. सरसराती हवाओं का कसूर जो गुलाब की कुछ पंखुड़ियाँ टूटी, ये तो उन दुश्मनों का कसूर जो किसी जवान के घर कुछ चूड़ियाँ टूटी. तूफान आया तबाही मच गई सावन की जो कुछ झड़ियाँ टूटी, ये तो उन दुश्मनों का कसूर जो किसी जवान के घर कुछ चूड़ियाँ टूटी. आजाद हुई रूह खत्म कहानी जिंदगी की जो ये बेड़ियाँ टूटी, ये तो उन दुश्मनों का कसूर जो किसी जवान के घर कुछ चूड़ियाँ टूटी. आंखों से फिसला काजल उस विधवा की नजरों की जो कड़ियाँ टूटी, ये तो उन दुश्मनों का कसूर जो किसी जवान के घर कुछ चूड़ियाँ टूटी. जय हिंद और शुक्रिया. त्याच्या शेवटच्या ओळीनंतर त्याने वर पाहिले तर हॉलमधील प्रत्येकजण त्याला टाळ्या वाजवून दाद देत होता. तसेच त्याचे मित्र शिट्ट्या वाजवत होते. वक्तृत्व फलकावरील विजयचिन्ह घेऊन पुन्हा एकदा मान्यवरांना हात जोडून तो खाली उतरू लागला. स्टेजजवळ त्याच्या मित्रांनी एकच गलका सुरू केला आणि त्याला खांद्यावर घेऊन ओरडत जल्लोष करत जागेवर आले. मीही काही टाळ्या वाजवून त्याचे कौतुक केले.
कार्यक्रम संपला होता, पण हॉलच्या बाहेर अजूनही गर्दी होती. हॉलला लागूनच एक कॉलेज होते. बाजूलाच मोठे कॅन्टीन आणि त्या बाजूला कॉलेज कॅम्पस होते. बसायला बाकं होती. बाकड्यांवर मुलामुलींचे घोळके गप्पा मारत होते. मी बॅग ठेवून एका बाकड्यापाशी बसले. तिथेच बाजूला एक बॅग होती आणि त्या बॅगेवर एक डायरी होती. मी हातातले विजयचिन्ह बाजूला ठेवले. त्या डायरीवर लिहिले होते गुरुप्रिया. मला ती डायरी हातात घ्यावीशी वाटली. खूप जुनाट वाटत होती, पण व्यवस्थित डागडुजी करून ती सजवली होती. मी डायरी हातात घेतली. पहिले पान उलटले. त्यावर काही कवितेच्या ओळी लिहिल्या होत्या. माझ्या कविता ह्या कल्पना नाही, माझा प्रत्येक शब्द त्याच्यासाठी जो माझा कधी झालाच नाही. गुरुप्रिया. मी त्या ओळी वाचतच होते, तेवढ्यात तिथे कोणीतरी आले आणि म्हणाले, सारिका, ती माझी डायरी आहे. मी मान वर करून पाहिले. हातात पाण्याची बाटली घेऊन मानसी समोर उभी होती. मी डायरी बंद करून म्हटले, पण तू तर मानसी आहेस आणि ही डायरी तर कुठल्या तरी गुरुप्रियाची आहे. ते जाऊ दे, तुला माझं नाव कसं माहीत ग? मानसी म्हणाली, जसं तुला माझं नाव माहीत. आणि दोघीही आम्ही हसू लागलो. मी म्हणाले, ही गुरुप्रिया कोण आहे? मी पहिली कविता वाचली. मला माफ कर, मी तुला न विचारताच तुझ्या डायरीला हात लावला. मानसी म्हणाली, माफी मागायची गरज नाही. तुला जर वाचायची असेल तर वाच, फक्त गुरुप्रियाबद्दल विचारू नको, कारण मला सुद्धा माहीत नाही ती कोण आहे. मी म्हणाले, मग ही डायरी तुझ्याकडे कशी? मानसी म्हणाली, ही डायरी माझ्या आईच्या सामानातून मिळाली आहे. मी म्हणाले, अच्छा, गुरुप्रिया तुझी आई आहे. मग असं का म्हणालीस की तू गुरुप्रियाला ओळखत नाहीस? मानसी वैतागून म्हणाली, अगे नाही ग, माझ्या आईचे नाव प्राजक्ता आहे, पण गुरुप्रियाला कदाचित ती ओळखत असेल, कारण एकदा तिच्या सामानात ही डायरी मला मिळाली तेव्हा मी तिला विचारलं होतं गुरुप्रिया कोण म्हणून, पण तिने माझ्या हातून डायरी घेऊन म्हटले की पुन्हा डायरीला हात लावू नकोस. मी म्हणाले, मग तरी तू हात लावलास? मानसी म्हणाली, बघ आता पहिलं पान वाचून तुला ही इच्छा झाली ना पुढे वाचायची, मग तसंच मलाही कवितांची आवड आहे, त्यामुळे मलाही राहावलं नाही. मी एक पान वाचलं, दुसरं वाचलं आणि वाचतच गेले आणि मला इथूनच कविता करण्याची स्फूर्ती मिळाली. मी म्हणाले, हो, तू खरंच छान लिहिलीस कविता. मानसी म्हणाली, हो, पण काय उपयोग, तुला हरवू नाही शकले मी, माझ्याही पेक्षा तू छान लिहिलंस. तसं आम्ही दोघीही हसलो. मानसी फार बडबडी होती. गप्पा मारत मारत आमची मैत्री झाली. आजूबाजूची गर्दी कमी होत होती, पण आमच्या गप्पा संपत नव्हत्या. तेवढ्यात आमच्या बाजूने एक मुलांचा ग्रुप जात होता. त्यात तोच परवेजही होता.
त्याकडे माझे लक्ष गेले. तसं मी त्याच्याकडे पाहूनच मानसीला म्हणाले, मानसी हा बघ प्रथम पारितोषिक मिळालेला परवेज. आणि मी मानसीकडे पाहिले तर ती परवेजला एकटक पाहत होती, जणू पूर्णपणे संमोहित झाली होती. मी तिच्या चेहऱ्याजवळ एक दोन टिचक्या बोटाने वाजवल्या तसं ती भानावर आली. मी म्हणाले, काय काय बघतेस? मानसी इकडे तिकडे पाहत म्हणाली, काही नाही ग. ती ज्याप्रमाणे त्याच्याकडे पाहत होती ना, नक्कीच त्याच्या प्रेमात पडली असावी. ती विषय बदलत म्हणाली, तू कुठे राहतेस? तुझा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे असेल तर दे. मी माझा पत्ता नंबर तिला देऊन टाकला आणि तिचा पत्ता आणि नंबर घेतला. दोघींनी आपापल्या मोबाईलमध्ये नंबर सेव्ह केले. गप्पांच्या ओघात समजले की RK college माझा मामा ज्या गावात राहतो त्या गावाच्या बाहेर असलेलं कॉलेज आहे. मला फारच खुशी झाली. मी म्हणाले, मानसी, ज्या गावात तू कॉलेजला जातेस तिथेच माझी एक मावशी आणि मामा राहतात. मी आईसोबत मावशीकडे बऱ्याचदा गेली आहे, पण एकाच गावात असूनही मामाकडे जाणं झालं नाही. पण तू एवढ्या लांब असलेल्या कॉलेजमध्ये प्रवेश का घेतलास? मानसी म्हणाली, खरं सांगतेस का? मला इथून तिथे ट्रेनने प्रवास करत कॉलेजला जावं लागतंय, खूप त्रास होतो. माझे बाबा तिथल्या एका गावाबाहेर असणाऱ्या कंपनीत काम करतात, तिथूनच माझं कॉलेजही जवळ आहे, म्हणून बाबांनी मला त्या कॉलेजला घातलं, जेणेकरून माझ्यावर लक्ष राहावं. थोडा त्रासिक चेहरा करून ती म्हणाली, हे वर्ष 12वीचं आहे, परीक्षा केंद्रही तिथलंच येईल. माझे वडील तिथेच घर घेण्याचं बोलत आहेत, जेणेकरून माझा प्रवासाचा त्रास कमी होईल आणि अभ्यासासाठी वेळ मिळेल. मला 12वी चांगल्या मार्काने पास व्हायचंय ग. जर कमी मार्क्स पडले तर बाबांनी सांगितले की तुझं लग्न लावून देईन. तुझ्या मामा किंवा मावशीच्या ओळखीने बघ ना कुठली रूम वगैरे मिळते का. मी म्हणाले, अरे माझा मामाही त्याच कंपनीत काम करतो, कदाचित माझा मामा तुझ्या बाबांना ओळखतही असावा. मी माझ्या मामाला विचारून सांगेन, पण त्या बदल्यात मला काय देशील? मानसी बारीक डोळे करून माझ्याकडे पाहू लागली. तसं मी हसून म्हणाले, गुरुप्रियाची डायरी मिळेल का? मानसी म्हणाली, नाही ग, आईला कळलं ना तर माझी चांगलीच खरडपट्टी काढेल. तिने आधीच डायरीला हात लावायला मनाई केलीय आणि डायरीला काही झालं तर माझं काही खरं नाही. मी म्हणाले, आता तूच सांग, आपण काव्यप्रेमी आहोत ना, पुस्तकांना स्वतःहीपेक्षा जास्त जपतो, मग मी काही होऊ देईन का डायरीला? माहीत नाही का, पण ती डायरी मला वाचावीशी वाटतेय. मानसी म्हणाली, हो ना, माझंही तेच झालं, म्हणूनच तर आईने मनाई केली तरीही मी वाचली, तसंच स्वतःजवळ ठेवली. गुरुप्रिया नावच एवढं सुरेख. मी म्हणाले, तू कधीच शोधण्याचा प्रयत्न नाही केलास की ही गुरुप्रिया कोण? मानसी म्हणाली, पहिल्यांदा विचारलं तेव्हा आई फक्त दम देऊन डायरी हिसकावून गेली आणि दुसऱ्यांदा खूप ओरडली. मी म्हणाले, अच्छा ठीक आहे, नको देऊस डायरी, पण आता इथे आहोत तोपर्यंत तरी वाचू देशील की नाही? मानसी म्हणाली, ठीक आहे, हे घे, पण फक्त 15 मिनिटे, मग मला जावं लागेल. मी मानेनेच होकार देऊन डायरी हातात घेतली. पहिलं पान तर मी वाचलंच होतं. दुसरं पान, त्यावर लिहिलं होतं, तारीख 10 जून 1983. तुला पाहिल्यावर वाटतं तुझ्यासारखा एक प्रियकर असावा, नंतर वाटतं तो तूच का नसावा. मी विचार करू लागले, पहिल्या पानावर एवढी दुःखी असलेली कविता लिहिली आहे आणि दुसऱ्या पानावर प्रेम कविता. मग पुढे बरीच पानं मी चाळली तर खूप साऱ्या प्रेम कविताच होत्या, पण काही दिवसानंतर तिने दुःखी कविता आणि विरह कविताच लिहिल्या होत्या. कदाचित पहिल्या पानावरची कविता तिने नंतर कधीतरी लिहिली असावी. गुरुप्रियाचा कदाचित प्रेमभंग झाला होता. मी वाचण्यात मग्न असताना मानसीने माझ्या हातून डायरी खेचली आणि जाण्यासाठी घाई करू लागली. मी म्हणाले, अगं थांब थांब, वाचू दे ना. मानसी म्हणाली, सारिका आई ओरडेल, मला जावं लागेल, आपण पुन्हा भेटू. फक्त माझं ते घर बघण्याचं काम पूर्ण कर, माझ्यासाठी चांगलं घर शोधून दे, मग तुला नक्की देईन गुरुप्रियाची डायरी, ती पण 2 दिवसासाठी. मी म्हणाले, खरंच देशील ना, बघ हां. मानसीने हातानेच बाय बोलत हसून निघून गेली. मीही माझं बक्षीस घेऊन बॅग उचलून निघाले. रिक्षाला आवाज दिला आणि घरी निघून आले. घरी येताच आईबाबांना विजयचिन्ह दाखवले. त्यांना फारच आनंद झाला. एव्हाना संध्याकाळ झाली होती. तो दिवस खूपच चांगला गेला. त्या दिवसानंतर आम्ही कॉल, मेसेज करून एकमेकांच्या संपर्कात होतोच. तिचं इथलं घर माझ्या घरापासून अर्ध्या तासांच्या अंतरावर होतं. आम्हाला दोघींना समान अंतरावर एक ग्रंथालय होतं. तिथे आम्ही भेटायला लागलो. मानसीचं कॉलेज लांब असल्याने तिचा बराच वेळ प्रवासात जात असे. त्यामुळे शनिवारी रविवारीच आमची भेट होत असे. त्यात आता तर ती हे शहर सोडून जायचं म्हणत होती, म्हणजे अजून दूर होणार. काही दिवसानंतर मी मामा आणि मानसीच्या वडिलांचं बोलणं करून दिलं. त्यात असं समजलं की ते दोघेही एकाच कंपनीत काम करत होते. त्यांनी एकमेकांना पाहिलं नव्हतं. त्यांचे डिपार्टमेंट वेगवेगळे होते. पण आता ते दोघेही चांगले मित्र बनले. मामाने सुद्धा गावातच शिरीष म्हणजे मानसीचे वडील यांना बिराट थाटायला मदत केली. मानसी खुश होती, कारण घर तिला आवडलं होतं. पण तिच्याहून जास्त मी खुश होते. आज मला गुरुप्रियाची डायरी 2 दिवसांसाठी मिळणार होती. ग्रंथालयात मी आतुरतेने मानसीची वाट पाहत होते, पण 5 मिनिटातच मानसी आली. मी म्हणाले, दे लवकर दे, डायरी आण. मानसी म्हणाली, कशी ग तू मैत्रीण?
मी उद्या दुसऱ्या घरी राहायला जाणार आहे तुझ्यापासून लांब, आणि तुला फक्त डायरीचं पडलंय. जा, तू बोलू नकोस माझ्याशी. मी म्हणाले, अरे अशी काय रागवतेस तू? प्लीज नको ना रागवूस. रागात डायरी ती माझ्यासमोर टेबलावर आपटत खुर्चीवर बसली. मी लगेचच डायरी हातात घेतली. किती छान कविता लिहिला होता. डायरीमधूनच उघडून कुठलंसं पान मी उघडलं. तारीख 4 नोव्हेंबर 1983. सहज ओघात एक आठवून गेलं. नक्की सांगता येत नाही किती केलं, पण मी तुझ्यावर मनापासून प्रेम केलं, हेच तुला सांगायचं राहून गेलं. गुरुप्रिया. दिनविशेष. आजही तो मला दिसला होता. शुक्रवार आणि दिवाळीचा दिवस असल्याने मी मंदिरात गेले होते. तोही तिथेच रांगेत उभा होता. चेहऱ्यावर कुठलेच भाव नसणारा तो देवालाही मानत होता. गाभाऱ्यात जाताना पहिल्याच पायरीवर अडखळून पडणार होता. मला हसूच आले. मला हसताना पाहून त्याने माझ्याकडे पाहिले. तेव्हाही त्याच्या चेहऱ्यावर कोणतेच भाव नव्हते. मठ्ठ कुठला. मी मानसीकडे पाहून म्हणाले, हे बघ, या पानावर कवितेशिवाय काही आठवणीही लिहिल्या आहेत. पण अजूनही मानसी रागातच पाहत होती. आता मात्र मला वाटले की डायरी बंद करून मानसीशी बोलायला हवं. डायरी बंद करून मी मुद्दाम हसू आणत तिच्याकडे पाहिलं. तसं मानसी म्हणाली, दिसले मी तुला? आठवलं की मी इथे आहे ते? मी एका हाताने कान पकडत तिला सॉरी म्हटले आणि एका हातात डायरी अजूनही होती. हाताचं मधलं बोट पुस्तकात कुठेतरी होतं. तसं ती म्हणाली, दोन्ही हाताने कान पकड बरं. मग मी दुसरा हात डायरीतून काढला. हात काढताना डायरीत माझ्या बोटांना काहीतरी जाडसर घडी घातलेलं असं जाणवलं. मी पुन्हा डायरी खोलून सगळीकडे बोटाने चाचपडू लागले. मानसी दुसरं पुस्तक घेऊन मला मारू लागले आणि म्हणाली, तुला माझं काहीच पडलं नाही. 2 दिवस डायरी तुझ्याकडे आहे ना, मला वेळ देऊ नकोस तू. तू जा, मी चालले, आता बोलणारच नाही. मी घाईघाईत उठून तिचा हात पकडून तिला बसवत म्हणाले, अगं वेडाबाई, इकडे बघ, डायरीत काहीतरी आहे. मानसी म्हणाली, कुठे? मी अजून एकदा डायरीत शोधू लागले. शेवटच्या पृष्ठाला हात लावताच तिथेच आत जाडसर काहीतरी असल्याचे जाणवले. बोटं फिरवून मी म्हणाले, हे बघ इथेच, तुला नाही जाणवले का कधी? मानसी म्हणाली, नाही ग, खरंच नाही समजलं मला कधी. मी म्हणाले, काय असू शकतं? मानसी म्हणाली, मला कसं माहीत असेल? मी म्हणाले, बघायचं का की काय आहे? मानसी म्हणाली, कसं? मी म्हणाले, थोडंसं फाडावं लागेल. मानसी म्हणाली, ए वेड लागलं का? आई दोघींना मारेल. मी म्हणाले, हे बघ, वर हा एक पातळ कागदी आवरण आहे, आपण पुन्हा नीट करू शकतो. तोंड वेडीवाकडी करत मानसी म्हणाली, आणि पुन्हा नीट नाही झालं मग? मी मानसीचा हात हातात घेऊन तिला विश्वास ठेव असं म्हणाले. मानसीला घाम फुटला होता. ती खूपच चिंता करू लागली. मोठा श्वास घेऊन ती म्हणाली, 1 मिनिट थांब.
आणि थोडं थांबून ती ओके म्हणाली. माझ्या कंपास बॉक्समध्ये ब्लेड होतं. मी बाजूनेच थोडं कापलं तर आत एक चिठ्ठी दिसत होती. तसं मानसीने डोळे मोठे करत तोंडावर हात ठेवला. मी नजरेनंच तिला ठीक आहे असं सांगितलं. मी कशीतरी ती चिठ्ठी काढली, पण ते कव्हर केलेलं पान थोडं अजूनच फाटलं. आम्ही दोघीही एकमेकांकडे बघू लागलो. ती चिठ्ठी मी तिच्याकडे देऊन म्हणाले, वाच. तसं तिने ती चिठ्ठी माझ्याकडे फेकून म्हटलं, तूच वाच. मी म्हणाले, ठीक आहे. मी चिठ्ठी उघडली. तारीख 28 मार्च 1983. माझी प्रिय मैत्रीण प्राजक्ता हिस. मी एवढं वाचताच मानसी उठून माझ्याजवळच्या चिठ्ठीत डोकावून म्हणाली, काय? म्हणजे ही गुरुप्रिया माझ्या आईची मैत्रीण होती तर?